चला आले शिरगाव मध्ये आणि हे बघा पावसाने हजेरी केलेली आहे.
हे भाऊ, हे भाऊ, हे भाऊ.
तर हे बघा, हे दादा भेटलेत आपल्याला. आम्ही पाऊस आला म्हणून इथे अंगणात थांबायला आलो.
यांच्याच अंगणात थांबल्याने आपले म्हणजे व्ह्युअर्स आहेत, आपले फॉलोअर्स आहेत.
<laughs> आणि होय, व्हिडिओ बघतात आपले. हे त्यांचं घर आहे. हे बघा.
तुमचं नाव काय दादा?
पाष्टे, संतोष पाष्टे, संतोष विष्णू पाष्टे.
संतोष.
संतोष विष्णू पाष्टे यांच्या शिरगावमध्ये, म्हणजे त्यांचं गाव आहे शिरगाव यांचं.
हा हा,
ही आमची लिंगायतवाडी, ही आमचं लिंगायतवाडी, हे आमचं, ही ती आमची ओटी.
हो का?
हे इकडे का?
ये ना.
हा, तेच.
हा, उड्या मारते.
हे बघ, हे बघ, आता
हो, हे नातूला गणपती बाप्पा दाखवत आहेत.
नातीला, नातीला.
आणि पावसाने हजेरी केलेली आहे.
हो, बागे ठीक, बागे.
हो हो,
या पावसामुळे थांबलो.
पाऊस येतोय ना म्हणून थांबले जरा.
हे बघ.
आणि हो काय दादा आपल्याला भेटले आणि मेन आम्ही यांच्या अंगणामध्ये थांबलोय.
तर बघा इथे चायचा सुद्धा आमचा बंदोबस्त झालाय. काय वर्षा?
होय,
हा, आणि हे दादा आहेत. हे बघा, आमचं नाव, दादा नाव किरण पाष्टे आहे.
किरण पाष्टे.
आणि बघा दादाने आमचा पाहुणचार खूप चांगल्या पद्धतीत केलेला आहे. चाय वगैरे आणि पाणी बिणी सर्व काही एकदम मस्त. बसायला खुर्ची बिर्ची पासून.
भाऊजी आहेत आमचे ते.
दादा खरंच तुम्हाला धन्यवाद तुमचे.
धन्यवाद, धन्यवाद.
<laughs>
तुम्ही आलात आमच्याकडे, आम्हाला खूप छान वाटलं.
म्हणजे निमित्तच म्हणायचं आपल्या बाप्पाचं की आम्ही इथं पोचायला आणि आपल्या ओळखीची माणसं आपल्याला भेटायला.
योगा योगा भेटलं.
तुम्ही चाललात कुठे छत्री घेऊन? हा,
पोरीला आणायला, पोरीला आणायला छत्री घेऊन
लेकीला घ्यायला गेले.
आयला अख्खा गाव आलाय इथं. हा, जावायला का कोण विचारत नाही. <laughs> दादा धन्यवाद हा, घरापासून भरपूर तुम्ही इथपर्यंत पुढे आलात.
धन्यवाद. एवढी छत्री मोठी आहे, मला म्हणते छत्री घेऊन या.
नाही नाही, यांची छत्री आहे.
त्यांची आहे.
मी घेऊन आलो ताईला म्हणलं तोडतो रस्त्यातल्या.
या दादांची छत्री आहे, सोडत आलेलं आम्हाला आतमध्ये.
हा, देवरी चला येतो तुम्ही. चला तर आले तर देवाच्या पाया पडा.
नाही येतो संध्याकाळी येतो आता जरा तिकडे वर्षातले आमची
हा या मग, या या.
त्यांच्याकडे गौरी सुद्धा आहे ना.
हा हा, नाही या मग संध्याकाळी आले तर या.
हा, तर इथपर्यंत आला दादा, खरंच म्हणून धन्यवाद तुमचे परत एकदा.
चला.